नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर tait परीक्षेचा आजचा आपला हा दुसरा दिवस होता. तर आतापर्यंत काय पॅटर्न आहे तर याच्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आज आपण 28 मेच्या Shift 1 आणि Shift 2 मध्ये आलेले प्रश्न जे आहेत तर तो तुमच्या समोर सांगणार आहोत. याच्या माध्यमातून आगामी काळात जे काही मुलांच्या परीक्षा असतील तर त्यांना मात्र कोणत्या परीक्षेची तयारी करावी, म्हणजे कोणते टॉपिक वाचून जावावे याची माहिती जी आहे तर ती कळणार आहे. तर सर्वप्रथम आवाज व्यवस्थित येतोय का तर हे एकदा बघून घ्या आणि त्याच्यानंतर लगेच आपण आपल्या सेशनला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. चला, पहिला जो टॉपिक आहे तो आहे बुद्धिमत्ता आणि हाच सगळ्यात 80+ प्रश्न फक्त या एका घटकावर जो आहे तर तो येत आहेत. आलं लक्षात? याच्यामध्ये जर आपण टॉपिक पाहिले तर आज सिटिंग अरेंजमेंटमध्ये दोन टॉपिक होते. एक आहे लिनियर, याच्यामध्ये 8 पर्सनचा आपल्याला सिटिंग अरेंजमेंट सोडवायचं होतं, 5 प्रश्न होते. दुसरं सर्क्युलर सिटिंग, याच्यामध्ये 8 पर्सन होते आणि याचे 5 प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला इथं सोडवायचे होते. पुढे रेक्टँग्युलर सिटिंग, याच्यामध्ये 4 आत पाहणारे आणि 4 बाहेर पाहणारे, तर असे 5 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे सिटिंग अरेंजमेंट याच्यातच आपल्याला खूप सारे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. पुढे पझल जे होतं तर ते फ्लोअरवर पझल होतं, म्हणजे ओव्हरऑल पॅटर्न जो होता तर तो काल जसा पॅटर्न होता तसाच आपल्याला दिसतो. ते आणि मंथ वाईजचे पझल होतं. सिलॉगिझमवर 6 ते 8 प्रश्न होते. डायरेक्शन दिशा याच्यावर प्रश्न होते. अल्फा न्यूमेरिकल सिरीज जवळपास 10 एक प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न इथं विचारले होते. कोडिंग डिकोडिंगचे 5 प्रश्न. ऍड्रेस मॅचिंग हा तुम्ही इंग्लिशचा टॉपिक म्हणा किंवा रिझनिंगचा टॉपिक म्हणा तर याच्यावर जबरदस्त प्रश्न इथं आलेले होते. नॉन व्हर्बल रिझनिंग 10 प्रश्न. ब्लड रिलेशन इनइक्वॅलिटी तर याच्यावर जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढचं मॅथ्समध्ये जे आहेत तर ते 30+ प्रश्न इथं होते. सिम्प्लिफिकेशनचे 8 ते 10 प्रश्न, नंबर सिरीजचे 5 ते 7 प्रश्न होते. पुढे क्वाड्रॅटिक इक्वेशनचे 5 प्रश्न, वयवारी याच्यावर 2 प्रश्न इथं बघायला मिळतात. आज सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यावर प्रश्न होता 1 प्रश्न, मिक्सचरवर 1 प्रश्न होता, ऑदर 4 ते 5 प्रश्न, डायग्रामवर 15 प्रश्न आणि हे डायग्रामचे प्रश्न सगळ्यात जास्त आहे तर ते वेळ खात असतात. टाइम अँड वर्कचे प्रश्न आणि बोडोमॉस, तर या सर्वांवर आपल्याला प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळतात. तुम्हाला एकदा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता.
मराठीमध्ये काही जास्त व्याकरण नव्हतं, शब्दसंग्रहावर भर होता आणि व्याकरणामध्ये एक तर फक्त काळ याच्यावर थोडे प्रश्न बघायला मिळतात, बाकी तर सर्व समानार्थी शब्दावरच भर होता आणि बाकी नॉर्मल मराठी एकदम सोपं आहे. इंग्लिशमध्ये ऍड्रेस मॅचिंगचे 15 प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि हेच 15 प्रश्न थोडे सोपे पण आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला पैकीचे पैकी आलेच पाहिजे. GK GS मध्ये RT right to education act करून जा आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी याच्यावर 4 प्रश्न हे फिक्स येत आहेत. हे 2 घटक आगामी ज्यांचा पेपर असेल हे 2 घटक व्यवस्थित पद्धतीने करून जा. पुढे मानसशास्त्र वगैरे मध्ये जे असेल तर एकदम सिंपल प्रश्न येत आहे की शिक्षक म्हणून तुमची भूमिका काय असेल, तर ते वाचूनच तुम्हाला जे आहे तर ते तिथं प्रश्न सॉल्व्ह होऊन जातात. आता याच्यानंतर आपण जे आहे तर ते पुढचं काय पाहणार आहोत, दुसरी शिफ्ट पाहणार आहोत. Shift number 2, second shift, 28 May second शिफ्टचे जे आहे पेपर पाहणार आहोत. आतापर्यंत आपण फर्स्ट शिफ्टचे पेपर जे आहेत तर ते बघितलेले होते. सेकंड शिफ्टमध्ये बुद्धिमत्ता या चाचणीत मोठे प्रश्न विचारले जात होते. आता याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंटवर सगळ्यात जास्त प्रश्न आहेत. बुद्धिमत्तेवर मी तुम्हाला काय सांगितलं, 80+ प्रश्न आपल्याला बुद्धिमत्तेवर जे आहेत तर ते बघायला मिळतात. बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्थेचे प्रश्न मोठ्या प्रमाणात होते आणि सोपे होते. सोपे म्हणजे काय, सोपे असतात परंतु सॉल्व्ह करायला वेळ जातात, कारण की 8-8 लोकांचा आपल्याला जर सिटिंग अरेंजमेंट काढायची असेल त्याच्यामध्ये वेळ जातो. या बैठक व्यवस्थेमध्ये लिनियर टाईपची बैठक व्यवस्था विचारली जाते, सर्क्युलर टाईपची आणि रेक्टँग्युलर टाईपची. पुढे पझल्स विचारले जात आहेत. पझलमध्ये फ्लोअरचं जे पझल आहे ते करून जायचं, मंथ वाईजचं जे पझल आहे ते करून जायचं आणि डे वाईजचं जे पझल आहे तर ते करून जायचं. एवढे पझल तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केले पाहिजे. सिरीजमध्ये अल्फा न्यूमेरिकल सिरीज जवळपास 10 एक प्रश्न येत आहे त्याच्यावर. सिक्वेन्स क्रमवारी हे याच्याशी संबंधित प्रश्न आहे. ऍड्रेस मॅचिंग यावरही प्रश्न विचारले जात आहे. नॉन व्हर्बल रिझनिंग पॅटर्न याच्यावर प्रश्न आहेत आणि इतर काही उपयोजित प्रश्न आहेत. गणिताचा भाग हा सोपा मानला गेलेला आहे. आता याच्यामध्ये 30+ प्रश्न तर येत आहेत, परंतु टाइमचा एक आहे. पहिला आहे सिम्प्लिफिकेशन, यावर अधिक लक्ष केंद्रित त्यांनी केलेलं होतं. नंबर सिरीजवर missing number, percentage, proportion, time and work, railway related problem आजच्या या पेपरमध्ये जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढचं जे आहे मराठी विभाग, या मराठीत विभाग आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक शब्दांसाठी एक शब्द, म्हणी, मराठीमधील पॅराजंबल ज्याला आपण काय म्हणू वाक्य रचना आणि रिकाम्या जागा भरा, इंग्रजीतील योग्य शब्द वापरल्यासारखे प्रश्न इथे विचारले जात आहेत. इंग्रजीमध्ये पण काय विचारले जात आहे लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये पण वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारलं जात आहे. पॅराजंबल हा घटक जो आहे तर तो इंग्लिशमध्ये आपल्याला इथं विचारला जात आहे. तो पण भाग थोडा सोपाच आपण म्हणू शकतो.
मानसशास्त्र मध्ये ऍप्लिकेशन बेस्ड प्रश्न होते, ग्रोथ माइंडसेट संबंधित प्रश्न होते, काही प्रश्न विधानांवर आधारित होते ज्यामध्ये ते विधान कोणी म्हटले आहे तर ते असे विचारलेले होते. तर या सगळे प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. अशाच पद्धतीने आपलं एक महाविश्लेषण होणार आहे, त्याच्यामध्ये आगामी उद्या परवा जी काही परीक्षा होईल नंतर, तर या आगामी काळात तुमची रणनीती कशा पद्धतीने असली पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. म्हणूनच तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.